नमस्कार मित्रांनो, आज आपण करमाळा तालुक्यातील अंजनडोह या गावामध्ये आलेले आहोत. तर या गावामध्ये सुंदर अशी मोठी ऐतिहासिक गडी आज आपण जवळनं पाहणार आहोत. तर त्या गडीमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर गावाचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे, तर ह्या प्रवेशद्वारातून आपण आता गावामध्ये आत जातो, तर त्याच्या उजव्या बाजूला एक मोठं तुम्हाला बुरुज दिसतं. काळाच्या ओघामध्ये या बुरुजाची बरीच पडझड झालेली आहे, तरीसुद्धा आजही हा बुरुज एका बाजूनं सुस्थितीमध्ये असल्याचं दिसून येतं. तर हा बुरुज गडीवर येणारा संकट तोंड देण्यासाठी, म्हणजे आलेल्या शत्रूवर हल्ला करण्यासाठी निर्माण केलेला बुरुज आहे, ज्याला आपण टेहाळणीचा बुरुजही म्हणतो. तर असा हा सुंदर भव्य बुरुज पाहून गडीकडे आता आपण जात आहोत. तर गडी सविस्तर मोठ्या प्रकारचे आपण जवळनं पाहणार आहोत. तत्पूर्वी ह्या बुरुजाचं आपण परीक्षण करून गावामध्ये प्रवेश करत आहोत.
तर फ्रेंड्स, करमाळा ऑलमोस्ट इथून एक पंधरा सोळा किलोमीटरच्या आसपास असेल. तर ऑलरेडी करमाळा जे आहे मी एक्सप्लोर करून झालेलं आहे. तर आता आजूबाजूच्या गावांचं आपण व्हिडिओज आणि हे करत आहोत, सर्वे करत आहोत. तर मित्रांनो, आता जे बुरुज आपण समोरनं पाहिलं हे बॅकसाईडनी पाहू शकता आपण, थोडेसे दगडं वगैरे निघालेले आहेत. तर मित्रांनो, आम्ही गाडी गावातच लावली आहे, तर चालत आलो आहोत, कारण की कार इथं येणं पॉसिबल नव्हतं थोडंफार. तर मग हा जो रस्ता आहे इथं तुम्हाला वडा दिसेल आणि एक रस्ता असा जाईल पुढे. तर हा ओढा आणि इथं आपल्याला पाहायला मिळेल गडी. तर चला आपण एक्सप्लोअर करू, आता पाहूयात सगळं.
नमस्कार मित्रांनो, आता अंजनडोहमधला आपण हा छोटासा गडी वजा किल्ला पाहण्यासाठी जाणार आहोत. तर इथं मध्ये एक पाण्याचा ओढा आहे, तर तो आता थोडं ऊन असल्यामुळे ओढा सुकलेला आहे.
तर मित्रांनो, हे ओढ्याला जे आहे पाणी नाही आहे सध्या, म्हणून आम्ही हे पायवाट घेऊन आता चाललो आहोत वरच्या दिशेने. तर मित्रांनो, सध्या आम्ही इकडने असं वर चढाई करून आलो आहोत. तर सध्या आपण ह्या लोकेशनपर्यंत पोचलो आहोत. तर अजून आपल्याला बरंच वरपर्यंत जायचं आहे. हे पाहू शकता, इकडं पाऊलवाट आहे. तर बघू शकता आता नितीनजी इकडनी चालत येत आहेत आणि आले की हे असा दृश्य आपल्याला दिसतो. इथे एक बुरुज आहे मोठा आणि इकडनं आत जाण्याचा मार्ग आहे आपल्याला.
तर मित्रांनो, आतून हे काही असं दिसतं. तर मित्रांनो, खालून जे आपण पाहत होतो एवढ्या उशीरपासून, तर हे वाला लोकेशन आहे. तर इथं खाली जाण्यासाठी मार्गच नव्हता. तर आता ज्या मार्गाने आलो आपण तेच एक मार्ग आहे. आधी इथं मार्ग असू शकतो, पण सध्या काय आपल्याला दिसलेला नाही आहे. आणि तेच एक दीपमाळ पाहायला मिळेल आपल्याला. आणि इथे एक मंदिरही आहे, त्याला आधुनिक रूप पण देण्यात आलेलं आहे. कन्स्ट्रक्शन झालेलं आहे, नवीन रिस्टोर केलेलं आहे. तर मित्रांनो, हे काही असं नजर येतं. इथं वाडा पाहू, वडा पाहू शकता, इकडने असा वाहत येतो तो कम्प्लिटली. आणि इथे कमान आहे आणि नितीनजी उभारले आहेत इथे. तर नितीनजी आपले नेहमीसारखे जे आहेत पहिला पाहून घेत आहेत काय काय आहे काय काय नाही, कारण की आज आम्हाला इथे कोणीच भेटलेलं नाही आहे गाईड करण्यासाठी, किंवा गावातलं कोणी मनुष्यही भेटलेलं नाही आहे सध्या. सगळे शेतात कामाला वगैरे गेलेले होते. तर मग आम्ही दोघंच आलेलो आहोत तिथे. लांब लांबपर्यंत कोणी नाही आहे. तर आतून हे काही असं दिसतं. तर नितीनजी किल्ल्याची टहाळणी करत करत निघाले आहेत. गडी वजा किल्ला असं नितीनजी म्हटले आहेत.
आज देखील त्या बुरुजाचे दगड बघा तुम्ही, आजही आपल्याला चांगले आणि भक्कम आहे. खाली असे मोठ्या प्रकारचे दगड आहेत आणि हे वर छोटे छोटे छोटे. पण याच पायवाटेने चालत आलेलो आहोत आणि आता इथं मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करणार आहोत. तर हे दोन बाजूला भक्कम असे हे बुरुज आहेत, एका बाजूला भिंत आहे आणि ही काळाच्या ओघामध्ये कमान इथली ढासळलेली आहे. आणि हे प्रवेशद्वारातून आता आपण आत प्रवेश करत आहोत. आतमध्ये आल्यानंतर हा संपूर्ण गडीच्या मध्यभागीतला परिसर आहे. हे मोठं असं प्रांगण आहे. त्या काळामध्ये अनेक इथं खोल्या वास्तू असतील. तर हा किल्ला धर्मराजाने निर्माण केलेला किल्ला आहे असं म्हणतात आणि अलीकडं गावामध्ये कोट म्हणले तरच लोक ह्या गडीला ओळखतात. असा हा सुंदर किल्ला आहे, छोटा महाद्वार आहे. तर आपण आता आतनं पाहत आहोत.
इथं त्या काळात कोणाची तर एखादी समाधी आपल्याला दिसते. तर आता आपण ह्या प्रवेशद्वाराजवळ जाणार आहोत. हे प्रवेशद्वार अत्यंत कुशलतेने त्यांनी त्या काळात बनवलेलं आहे. प्रथम दिसताना दूरवरून मुख्य प्रवेशद्वार दिसत असला तरी पण हा मुख्य प्रवेशद्वार आता पाहिल्यावर वाटत नाही, कारण की पुढे जाण्यासाठी उतरण्यासाठी कोणतेही पायऱ्या नाहीत. मग नंतर लक्षात येतं हे त्या काळात केलेला बहुतेक चकवा असावा. आता आपण दुरून जे पाहिलेलं आहे भगवा ध्वज फडकत असलेलं जे महाप्रवेशद्वार आहे, तर हेच ते प्रवेशद्वार दिसतं. आणि याच्या आतमध्ये उतरण्यासाठी चार पायऱ्यांचा टप्पा आहे आणि दोन्ही बाजूला बसण्यासाठी पहारेकऱ्यांच्या देवळ्या दिसून येतात. आणि इथून जर पुढं पाहिलं, दोन पायरी झाल्यानंतर पुढचा रस्ता बंद झालेला आहे. आणि हे सुंदर अशी मोठी कमान आहे आणि त्याच्यावर हा छोटासा घुमट आणि त्या घुमटामध्ये सुंदर असं रेखीव काम केलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि या कमानीतून संपूर्ण परिसरावर नजर ठेवता येते. आणि आता समोर धर्मराजाने स्थापन केलेले एक सुंदर असं देवीचे मंदिर आहे, तर ते मंदिर आता आपण पाहूया. मंदिरामध्ये आता आपण प्रवेश करत आहोत. तर किल्ल्यामध्ये ही मूळ देवता आहे. धर्मराजाने स्थापन केलेले धर्मादेवीचं हे मूळ स्थान आहे आणि सुंदर असं देवीची मूर्ती समोर विराजमान आहे. आज हे मंदिर अत्यंत चांगल्या सुस्थितीत आहे आणि वर आल्यानंतर पहिला हे मंदिरामध्ये प्रवेश होतो आणि मग आपण ह्या परिसरामध्ये फिरू शकतो.
तर मित्रांनो, इथं पाहू शकता आपण एक मोठंसं शिळा दिसतंय आपल्याला देवीच्या मागच्या बाजूला. तर त्याच्यावरतीच हा मंदिरही बांधण्यात आलेला आहे.
हे प्राचीन मंदिर जे आहे आपल्याला कसं वाटलं कमेंट करून नक्कीच कळवा.
सुंदर असं हे मंदिर आज सुद्धा सुस्थितीत आहे. गावातील अनेक लोक दर्शनासाठी रोज इथं वर येत असतात आणि हे मंदिर धर्मराजाने स्थापन केलेलं असल्यामुळं धर्म धर्मादेवीचे मूळ स्थान असं याला म्हणून ओळखतात आणि ही देवता प्रसिद्ध आहे, गावातील ग्रामदैवत आहे. तर मंदिराचं दे गडीवरच्या मंदिराचं देवीचं दर्शन घेतल्यानंतर आपण ह्या परिसरामध्ये फिरणार आहोत. तर गडीचं संरक्षण करण्यासाठी जागोजागी टेहाळण्याची व्यवस्था केलेली आहे, पहारेकऱ्यांच्या खोल्यांची व्यवस्था करणार आहे. तुम्ही पाहू शकता की अखंड ही तटबंदी आहे आणि तटबंदीवर अशी जागा सोडण्यात आलेली आहे, जेणेकरून यातून येणाऱ्या शत्रूवर सहज हमला करता येईल अशी ही व्यवस्था आहे. आजही तुम्ही पाहू शकता की संपूर्ण गावाचा परिसर दिसतो. तर अशा अनेक संरक्षण व्यवस्था दिसून येतात. अनेक कमानी आहेत जागोजागी. तुम्ही पाहू शकता की अखंड तटबंदीमध्ये ही सुंदर अशी कमान ठेवलेली आहे आणि या कमानीतून जर आपण आलं तर संपूर्ण ह्या परिसरावर टेहाळणी करता येते. तुम्ही पाहू शकता की ह्या परिसरातला हा सर्वोंच भाग, सर्वात उंच भाग आहे आणि त्याच्यावर ही गडी आहे. ह्या गडीतून संपूर्ण परिसरावर नजर ठेवता येते आणि मध्ये एक पाण्याचा ओढा वाहतो, म्हणून पटकन जर येणारा व्यक्ती असेल तर तो सहज गडीपर्यंत प्रवेश करू शकत नाही. ह्या सर्व गोष्टीचा अभ्यास करून ह्या उंच टेकडीवर या गडीची निर्मिती केलेली आहे. इथं मागे एक महत्त्वाचा बुरुज आहे, तर तोही पाहू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आतून जे शिळा आपल्याला पाहायला मिळत होतं देवीच्या मागच्या बाजूला, ती शिळा इकडं तुम्हाला अखंड दिसू शकतो बाहेरच्या बाजूने.
प्रवेशद्वाराच्या समोर जे मंदिर आहे त्याच्या आपण अगदी मागं आहोत, म्हणजे हा गडीचा हा मागचा भाग आहे. तुम्ही आजही पाहू शकता तटबंदीमध्ये ढासळलेले आहे, परंतु चारी बाजूला चार महत्त्वाचे बुरुज आज सुद्धा सुस्थितीमध्ये आहेत. तर तुम्ही पाहू शकता हे बुरुजाची मागची बाजू आहे आणि त्याच्या अगदी बाजूला इथं चांगल्या पद्धतीने आज ही शेती होते. हे बुरुज महत्त्वाचं आहे आणि ह्या साईडचा कोपऱ्यातला हा एक बुरुज आहे. असे हे चारी बाजूला चार महत्त्वाचे बुरुज आहेत आणि ह्या बुरुजावरनं ह्या संपूर्ण परिसरावर टेहळणी केली जायची.
तर मित्रांनो, इथे एक विहीर पाहायला मिळते आपल्याला.